स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता दहा लाखाचा प्रस्तावित आहे साहेब, त्याची वर्क ऑर्डर झाली, आचारसंहितेवर काम थांबले. त्यानंतर वस्तीच्या सायकल आपण आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी दिल्या आहेत. त्यानंतर कसं मला राजकारण नकोय, कुणी कुठल्या पक्षाचा असेल तशी मला देणं घेणं नाही. जिल्हा परिषद शाळेच्या दुरुस्तीसाठी बावीस लाख रुपये निधी आहे साहेब. बरं.
सरळ व्याज, सरळ व्याजानं मी काहीच परत करत नाही. माझी सवय आहे, एक रुपयाचं दान म्हणून मला कोणी केलं, एक रुपयाचं कर्ज मला कोणी के दिलं, मी एक रुपयाचा एक लाख परत करतो. आणि विचारतो समोरच्याला, ह्याच्यात तुझं समाधान होतंय का सांग. आणि झालं नाही तर मी त्याला आकडा सांगत नाही, जोपर्यंत त्याचं समाधान होत नाही तोपर्यंत मी त्याला देत राहतो. आणि ते करत असताना तो थकल्यानंतर मी त्याला एक विनंती करतो, आपल्या काव्यात म्हटल्याप्रमाणे, घेता घेता एक दिवस घेणाराचे हात घ्यावे. ह्याचा अर्थ काय? ह्याचा अर्थ काय? काही लोकांना कळत नाही नेमकं हे काय, ह्याच्या मागचं गमक. ह्याच्या मागचं गमक असं आहे की घेणारा घेत घेत थकला पाहिजे, त्याचं समाधान झालं पाहिजे आणि देणाराच्या रूपात त्याची प्रतिमा पुढे तयार झाली पाहिजे, पुढच्या दहा जणांना तो देत राहिला पाहिजे. हा त्याचा अर्थ आहे. घेता घेता घेणाराचे हात घ्यावे म्हणजे त्याचा गुण घ्यावा देण्याचा आणि तो समोरच्याला दान करावा, हा त्याचा अर्थ आहे. ठाकूर साहेब आपली एक शोकांतिका सांगतो आपल्या मतदारसंघाची. कुणाविषयी आपल्याला बोलावं लागतो? समोरच्या आम खेदानं व्यक्त करतोय, कुणाविषयी आम्ही बोलतोय? ठाकूर साहेब, मी, आमचे श्रीमंतजी कोकाटे डॉक्टरेट, आमचे ठाकूर साहेब अभ्यास वृत्ती एवढे प्रचंड ग्रॅज्युएट, मी ग्रॅज्युएट, पीएचडी होल्डर, इंजिनिअरिंगचा गोल्ड मेडलिस्ट. आम्ही विस्थापित. आमचं दुर्दैव काय, आम्ही विस्थापितांच्या पोटी जन्म घेतला, गरीब शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतला, आम्ही छपरात जन्मलो. आमच्या आईबाप काय खासदार नव्हते, आमदार नव्हते, आम्हाला काय वारसा नव्हता, आमच्या काय संस्था नव्हत्या, आमच्या काय कारखाने नव्हते, ते आमच्या हातात नव्हतं. आम्ही कोणाच्या पोटी जन्म घेतला? हेच ना आपली शोकांतिका, ही शोकांतिका आहे आमची. आणि त्यांच्याही ते हातात नाही, ते सोनाच्या चमचा तोंडात घेऊन जन्मलेली बाळ आहे.
आम्ही छपरात राहणारी शेतकऱ्याची पोरं. सकाळी उठायचं की झालवट करायची, शरडा पुढचं, म्हशी पुढचं, बैला पुढचं काढ, त्याला दुसरी वैरण टाक, मकवान टाक, शानघान काढ, पाणी पाजून आण, बांध, संध्याकाळी धोर सोड, ही केलेली काम आपण.